नमस्कार, मी संदीप दातखे, Rajyog News मध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. ओम साईराम. खरं तर दरवर्षी शेरणखेल आणि इंदोरी गावातून साई पालखी सोहळा शिर्डी या ठिकाणी जातो. नऊ वर्षाच्या निमित्तानं ही सर्व साई पालखी जवळपास पाचशेहून जादा भाविक भक्त यामध्ये सहभागी होत असतात. नित्यनियमाप्रमाणे कित्येक वर्ष चालत असलेली ही साई पालखी आज खरं तर इंदोरी शेरणखेल या गावावरून निघाली आणि जाता जाता रोडनी बरेचसे थांबे आहे, परंतु दरवर्षीप्रमाणे या ठिकाणी पायल हॉटेलचे संचालक आहे सोमनाथ भाऊ नवले, हे सगळे या ठिकाणी या प्रत्येक पालखीच्या थांब्याच्या ठिकाणी नाश्ता पाणी सर्व काही गोष्टी असतो. सातत्याने ही खरं तर दिंडी कायमच चालत असते. थोडंसं जाणून घ्यायचा प्रयत्न करूया, किती दिवस झाले, कशा पद्धतीने आपण हे सगळं आयोजन करता?
वर्ष सालाबाद प्रमाणे चोवीस वर्ष झाले या पालखीला.
दरवर्षी तुम्ही हा चहा पाणी नाश्ता करता, खरं काय वाटतं आपल्या मनाला, काय सांगाल?
साईबाबांची इच्छाप्रमाणे आम्हाला आनंद वाटतो. दरवर्षी आम्ही अन्नदान करीत राहतो.
नक्की. खरं तर सोमनाथ भाऊ असतील किंवा त्यांचे बंधू असतील, आता पुढं त्यांचं पूजा हॉटेल आहे, या ठिकाणी सुद्धा थोडा नाश्ता ठेवला आहे. हे दोन्ही बंधू खरं तर या दिंडीसाठी त्यांचे योगदान असं काय सांगता?
साईबाबांनी भरपूर काही आम्हाला दिलेलं आहे, हे करायला आनंद जास्त वाटतो.
नक्की योगदान जर दिलं गेलं तर सर्वांना आनंद वाटतो. या ठिकाणी सोमनाथ शेठ नवले यांच्या सौभाग्यवती किंवा त्यांची भावजाई सुद्धा या ठिकाणी उपस्थित, तुम्ही सुद्धा यामध्ये सहभागी होता, काय सांगाल?
आनंद वाटतोय, यात आम्ही सहभागी होतो म्हणून.
तर भावजाई पण बरोबर आहे, काय बोलाल? खरं तर दरवर्षी दिंडीमध्ये महिलांचा मोठा सहभाग असतो.
हो, खूप सहभाग असतो.
खरं यामागे नियोजन आणि आयोजन सर्वात महत्त्वाचं असतं आणि नियोजन कमिटी जी आहे इंदोरीची ती खरंच अतिशय सुंदर पद्धतीने नियोजन करतात. एक संयोजक म्हणून काय सांगाल?
या ठिकाणी साई परिवार इंदोरी व शेरणखेलचे ग्रामस्थ यांच्या वतीने आता ह्या पालखी सोहळ्याचं चोवीसावं वर्ष आहे. कुठंतरी थर्टी फर्स्टला कुठंतरी हॉटेलला जाणे आणि ही आपली जी संस्कृती बिघडवणे हे कामाला कुठंतरी मूठमाती देण्याचं काम या परिवाराच्या माध्यमातून पालखीच्या रूपाने आम्ही करतो. थर्टी फर्स्टला आम्ही साईबाबांच्या चरणी लीन होतो आणि त्या ठिकाणी साईबाबांची सेवा करीत असतो. यावेळी गावातील ग्रामस्थ निघाल्यापासून तर तिथे पोहोचेपर्यंत अन्नदाना स्वरूपात, वस्तू स्वरूपात आमच्या पालखीला सहकार्य करीत असतात. नवले परिवार तर पायल परिवार जो आहे हा तर नेहमीच आमच्यावर सहभागी असतो. पुढे त्यांचंच पूजा जे हॉटेल आहे ते दिवटे बंधू ते देखील आम्हाला या ठिकाणी योगदान देत असतात. निश्चितपणाने तरुणांनी आमचा आदर्श यासाठी घ्यावा की कुठंतरी संस्कृती जी बिघडते, थर्टी फर्स्टला कुठेतरी जायचं बसायचं, त्यापेक्षा कुठेतरी देवाच्या चरणी लीन व्हावं, हा एकच आम्ही एक संकल्प घेऊन ही पालखी आम्ही सुरू केलेली आहे. या पालखीचं आमचं हे चोवीसावं वर्ष आहे आता यावर्षी.
नक्की चोवीस वर्ष सातत्याने हे काम चालू आहे. पंचवीसाव्या वर्षामध्ये आता ते जात आहे आणि दोन हजार सव्वीसचं येणारं जे काय वर्ष आहे हे सर्वांना आशादाबी लगलाभी सर्वांना सुखदायी आणि आरामदायी जावं, खरं तर हीच इच्छा खरं तर या साई पालखी सोहळ्याच्या सगळ्या आयोजकांची असते. म्हणून देवटे परिवार असेल किंवा नवले परिवार असेल, हे कायम ज्या पद्धतीने हे कॉन्ट्रीब्युशन करतात तशी प्रत्येकाने ही कॉन्ट्रीब्युशन करणं तत्पर तेवढी गरजेचं आहे. मी प्रतिनिधी संदीप दातखे, Rajyog News, अकोले.
आनंद है जीने में, सच्चा आनंद है जीने में. साई राम